नमस्कार, सुस्वागतम, welcome तुमचं. कशा सगळे लोक बरी आहेत ना? चला, मी यशसाठी काय गिफ्ट घेतलं आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. ह्यात काय आहे काय नाही, तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला कळेल. कसं असतं एक माहिती आहे, माझा यश आहे, खूप गुणी मुलगा आहे आणि बघायला गेलं ना त्याला माझ्याशिवाय दुसरं कोणीच नाही. त्याला कोण माझ्याशिवाय असं चांगलं गिफ्ट ते घेणार नाही. मग सगळ्यांना माहिती आहे, कोणीच नाही घेऊ शकत शिवाय आयुष्यभर. बाप तर नाही त्याला, पण बिन बापाचं लेकरू आहे. पण त्याला मी कधीच कमी पडून देत नाही की तुला बाप नाही म्हणून. जे बाप पण मी आहे आणि आई पण मीच आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि यश पण मला खूप प्रेम करतो, मी पण यशला खूप प्रेम करते. तर आता मी आता बाहेर आल्यानंतर मला म्हणजे खूप दिक्कत झाली आणि खूप लोकांनी मला मदत पण केली, असं नाही की नाही केली. मग त्यांना मी कोटी कोटी धन्यवाद बोलते आणि तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद माझ्या संगती आहे. मला खूप छान वाटतं आणि खूप लोक मला प्रेम करतात. आता बिझनेस पण मी करते, जरा थोडंसं चाललं आहे माझं एकदम, पण एकटीला पण हँडल होत नाही, पण तरीसुद्धा मी दमादमाने करते एकदम. खूप छान लोकांनी मला माझा मसाला घेतला, माझा खूप खूप मला लोकांनी सांगितलं खूप छान मसाला बनवला आहे आणि खूप लोकांनी मला ऑर्डर पण दिली. तर मला यशला काही गिफ्ट घ्यायचं होतं, कारण की मी बाहेर आल्यानंतर त्याला मी दिलं, मी फोन गिफ्ट दिला, पण शेवटी तो कॉलेजचा मुलगा आहे, कितीही केला तरी कॉलेजमध्ये मुलं जात्यात, एकामेकाचं बघत्यात. माझ्या यशच्या हातामध्ये घड्याळ नव्हतं, काय नव्हतं, माझ्या हातामध्ये फोन नव्हता, काय नव्हतं. तर मग मी विचार केला की जाऊन दे, माझ्या लेकरासाठी मी काही ना काही गिफ्ट घ्यावं. त्याला माहीत पण नाही मी काय घेते म्हणून. तर हे बघा, मी यशसाठी मी गिफ्ट घेतले, मस्तपैकी एकदम चांगलं भारीतलं घड्याळ घेतले, तुम्ही बघू शकता. हे बघा, बघा खूप छान आहे आणि वा का यशसाठी घेतलं आहे मी. फोटो काढते मी. यशसाठी घड्याळ घेतलं, कसं वाटतं तुम्ही सांगा भावांनो. माझ्या मुलाला माझ्याशिवाय कोणीच नाही आणि त्याला मी एवढं महागाचं तर आहेच नाही, पण ठीक आहे, माझ्या आईपतीचे माझ्यासाठी खूप महागाचं आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आपण यशला घड्याळ घेतला आहे. आणि यश कॉलेज मुलगा आहे, त्याला कॉलेजला जायला लागतं आणि त्याला माझ्यातर्फे हे घड्याळ घेतलं आहे मी. तर हे बघू आपण या, बघा कसं वाटतं तुम्हाला हे घड्याळ, छान वाटते ना? बघा मस्त आहे का नाही? तर मी बघू, मी घालून बी बघते. बघा, वाव, खूप छान वाटते. एक मिनटं, यशला माहीत नाही मी घड्याळ घेतली त्याला म्हणून. हे बघा कसं वाटते, छान वाटते ना, मस्त वाटते का ना घड्याळ? मला आवडलं, यशसाठी घेतलं आणि चांगली कंपनीचं आहे बघा, तुम्ही बघू शकताय. त्यामुळे मी काल तुम्हाला दाखवते आणि खरोखर सांगते खूप भारी वाटलं. बघा बघा छान आहे ना, बघा आवडलं तर नक्की सांगा. आणि भावांनो, माझ्या लेकराला माझ्यातर्फे मी त्याला गिफ्ट घेते. त्याला बाप नाही, त्याला त्याला कमी पडून देत नाही मी कधीच कोणची गोष्ट. त्याला मी पाहिजे ते, मी एक आई आहे आणि त्याला देणार मी. त्याच्यामुळे मी पूर्ण आयुष्य मी याच्या नावावर केलं आहे माझ्या. मी जे काही करेन माझ्या यशसाठी करेन. माझ्या यशला जे पाहिजे ते मी देणार. त्याला पण आधी असं कधी वाटायला नाही पाहिजे की बाबा मला बाप नाही तर माझ्या मम्मीने मला काही गोष्टी कमी पडून दिल्या. त्याला कधीही माझ्या कमी पडून देणार नाही कोणची गोष्ट. जो पण माझ्या जीवात जीव आहे तो पण मी यशला कधीही गोष्ट मी कमी पडून देणार नाही, काहीच नाही. आता मी घरी जाईन ना, आता गावाला घरी जाईन, मुंबईवरनं घरी जाईन, यशला म्हणे यश ते माझं दिले बॉक्स दिले म्हणे, ते खोलून दिले जरा थोडंसं म्हणे, आणि हे बघ रे म्हणे कसं वाटते मला, मला मी घड्याळ घेतले मला. तर तो बघन ना तेव्हा तो म्हणून की mummy thank you so much. त्याचा तो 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 व्हिडिओ मी बघीन की वाव मम्मीने मला हे दिले गिफ्ट म्हणून. तर खरोखर सांगते, खोटं नाही बोलत सांगेन, मला खूप अभिमान वाटतो माझ्या पोरासाठी. प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या लेकराला काही ना काही द्यावं. आणि माझा यश तसा गुणी आहे, खूप मेहनत करतो, कॉलेजला जातो. आता लवकरच आम्ही दोघं संगती राहील. त्याचं कॉलेज संपल्यानंतर आम्ही दोघं संगत राहणार आणि लाईफ मस्त एन्जॉय करीन, मस्त जगीन. कोणाचं एक नको, कोणाचं दोन नको, आम्ही आमचं करून खाऊ. माझा मुलगा कॉलेज शिकन, मी आपलं काम बिम करीन. तर हा गिफ्ट तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. ठीक आहे, चला भावानं काही चुकलं असेल तर माफी असावी. आणि तुम्ही माझ्या डोळ्यामध्ये बघू शकता की मी माझे शब्द नाहीत माझ्या बोलायला, म्हणजे माझ्या पोरासाठी मी भरपूर प्रेम करते आणि हमेशा करणार. तुमचा आशीर्वाद असून द्या माझ्या येसवर आणि माझा पण राहणार तुमच्या पोला मुलांवर. मी तुमची मुलं ती माझी मुलं, माझी मुलं ती तुमची मुलं. येसला आपला मुलगा म्हणून सगळ्यांनी सपोर्ट करा, हेच तुमच्या चरणी माझी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. बाय. काय चुकलं असेल तर माफी असावा, नक्की सांगा घड्याळ कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा. बाय. बघा हे घड्याळ घेतले येसला, कसं वाटते तुम्ही नक्की सांगा कमेंटमध्ये. बघा आई असते ना आपल्या मुलाला काय पण घेते ना. बघा तुम्हाला माहिती आहे कंपनी बघू शकता तुम्ही. बघा आता मी प्राईज नाही सांगणार, पण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे याचं प्राईस काय असेल काय नाही, बघू शकता तुम्ही. हो का बघा किती मस्त वाटते ना बघा. ठीक आहे, चला भावांनो बहिणींनो नक्की लाईक करत जा, व्हिडिओ शेअर करत जावा. छान आहे ना.